नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. Once again, all of you welcome to my YouTube channel Simple Learning with Nawab sir. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Change the voice in past perfect tense, म्हणजे वाक्याचा काळ पूर्ण भूतकाळ असेल तर अशा वाक्याचं पॅसिव्ह मध्ये रूपांतर कशा प्रकारे करावे या घटकाचा अभ्यास या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. How to change active to passive voice if there is a past perfect tense. Past perfect tense म्हणजे पूर्ण भूतकाळ हे सर्वांना माहित आहे. जेव्हा एखादी क्रिया शंभर टक्के आधी पूर्ण झालेली असते, अशी क्रिया व्यक्त करण्यासाठी पूर्ण भूतकाळाचा वापर केला जातो. The form of verb that is used to show that action had already finished when another action happened. प्रथम आपण Active voice म्हणजे काय ते समजून घेऊया. Active voice म्हणजे कर्तरी प्रयोग. ज्या वाक्याची सुरुवात कर्त्याने झालेली असते, ज्या वाक्यामध्ये कर्ता महत्वाचा असतो, अशा वाक्याला आपण कर्तरी प्रयोग असं म्हणतो. मित्रांनो, आता आपण active voice structure of past perfect tense, पूर्ण भूतकाळाची कर्तरी प्रयोगाची वाक्यरचना कशी असते ती या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. स्क्रीनवरती तुम्हाला वाक्यरचना पाहायला मिळत आहे. वाक्यरचना S plus had plus V three plus O. आता ही वाक्यरचना आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. एस म्हणजे सब्जेक्ट, कर्ता. हॅड, हॅड म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. पूर्ण भूतकाळामध्ये हॅड या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर केला जातो. व्ही थ्री म्हणजे पास्ट पार्टिसिपल ऑफ वर्ब, मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप. पूर्ण भूतकाळामध्ये लक्षात घ्या, नेहमी मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप वापरले जाते. प्लस ओ, ओ म्हणजे ऑब्जेक्ट, कर्म, आणि शेवटी पूर्णविराम. अशी Active voice रचना असते. पूर्ण भूतकाळाची रचना या प्रकारे असते. मित्रांनो, ही रचना तुम्हाला पाठांतर करावी लागेल. Change the voice हा घटक जर तुम्हाला यावा असं वाटत असेल तर प्रत्येक टेन्सची जी रचना आहे, ऍक्टिव्ह रचना आहे, ती तुम्हाला पाठांतर करून ठेवावं लागेल. ही जर रचना पाठांतर असेल तर तुम्हाला सहज त्या वाक्याचा टेन्स ओळखता येतो आणि तुम्हाला पॅसिव्ह मध्ये रूपांतर करणे सोपे जाते.
मित्रांनो, या रचनेप्रमाणे आपण एक या ठिकाणी वाक्य घेऊया. Example, he had written a letter. आता या वाक्यामध्ये या रचनेप्रमाणे आपण हे वाक्य बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वाक्यरचना पाठांतर असेल तर अशी वाक्य आपल्याला बनवता येतात. आता मित्रांनो, आपण पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे काय ते समजून घेऊया. पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे कर्मणी प्रयोग. ज्या वाक्याची सुरुवात कर्माने झालेली असते, कर्म महत्वाचा असतो, ज्याच्यावरती क्रिया झाली तो घटक महत्वाचा असतो, अशा वाक्याला आपण कर्मणी प्रयोग असं म्हणतो. कर्त्याची जागा कर्म घेतो आणि कर्माची जागा कर्ता घेत असतो. तर आता आपण या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण passive voice structure of past perfect tense म्हणजे पूर्ण भूतकाळाची पॅसिव्ह रचना कशी असते ती आता या ठिकाणी आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. Passive voice structure of past perfect tense: O plus had plus been plus V three plus by plus subject पूर्णविराम. अशा प्रकारे passive voice structure of past perfect tense ची असते. ही आता आपण समजून घेऊया. ओ म्हणजे ऑब्जेक्ट, कर्म, प्लस हॅड हा सहाय्यकारी क्रियापद आहे. बीन पॅसिव्ह रचनेमध्ये पूर्ण भूतकाळाचं जर वाक्य असेल तर पॅसिव्ह वाक्यामध्ये बीन हा शब्द वापरला जातो सहाय्यकारी क्रियापदानंतर. व्ही थ्री मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप. पॅसिव्ह वाक्यामध्ये नेहमी मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप वापरले जाते. त्यानंतर बाय शब्द घ्यावा लागतो आणि शेवटी त्या मूळ वाक्याचा कर्ता वाक्याच्या शेवटी येतो, एस म्हणजे सब्जेक्ट. अशा प्रकारे पॅसिव्ह व्हॉइस रचना असते. आता मित्रांनो, आपण एक वाक्य या ठिकाणी घेऊया आणि त्या वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये रूपांतर करूया. मगाचं वाक्य घेऊया, He had written a letter. आता या वाक्याचं आपण पॅसिव्ह व्हॉइसच्या रचनेच्या मदतीने पॅसिव्ह व्हॉइस मध्ये रूपांतर करूया. या वाक्यामध्ये ही हा कर्ता आहे, हॅड हा सहाय्यकारी क्रियापद आहे, रिटन हा मुख्य क्रियापद आहे, थर्ड फॉर्म मध्ये तो दिलेला आहे आणि लेटर हा ऑब्जेक्ट आहे. तर आपल्याला प्रत्येक शब्दाचा प्रकार लक्षात आलेला आहे. पॅसिव्ह रचनेवरून आपण या वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये रूपांतर करूया. ओ म्हणजे सुरुवातीला ऑब्जेक्ट येईल, लेटर, अ लेटर, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद हॅड, त्यानंतर बीन, त्यानंतर रिटन, त्यानंतर बाय आणि शेवटी हिम. आता या वाक्याची सुरुवात सर्वनामाने झालेली असल्यामुळे बाय नंतर आपण ही या सर्वनामाची द्वितीय विभक्ती घेतलेली आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जर Active वाक्याची सुरुवात सर्वनामाने झालेली असेल तर पॅसिव्ह वाक्यामध्ये त्या सर्वनामाची द्वितीय विभक्ती वापरली जाते. म्हणजे आय असेल तर मी घ्यावं लागेल, वी असेल तर अस, यू असेल तर यू तुम्हाला घ्यावं लागेल, त्यानंतर he, him, she, her, it, it दे देम म्हणजे दे असेल तर देम तुम्हाला घ्यावं लागेल पॅसिव्ह वाक्यामध्ये. असा बदल आपल्याला करावा लागतो. मित्रांनो, पॅसिव्ह तुम्हाला करण्यासाठी पॅसिव्ह रचना तुम्हाला पाठांतर करावी लागेल, जेणेकरून तुम्हाला सहज ऍक्टिव्हचं पॅसिव्ह वाक्यामध्ये रूपांतर करता येईल. वाक्याचा टेन्स ओळखण्यासाठी क्रियापद हा भाग अतिशय या ठिकाणी महत्वाचा आहे. त्याचबरोबर पॅसिव्ह व्हॉइस करण्यासाठी आपल्याला मुख्य क्रियापदाचे तिसरं रूप वापरावे लागते. तर या ठिकाणी मी तुम्हाला काही क्रियापद देत आहे, ही चार ग्रुपमध्ये डिवाइड केलेली आहेत. आता या ठिकाणी हा पहिला ग्रुप आहे, याला ए ग्रुप आपण म्हणतो. या ग्रुपमध्ये जे या ठिकाणी क्रियापद आलेले आहेत त्यांची तिन्ही रूप असमान आहेत, तर ही सगळी तुम्ही पाठांतर करा. त्यानंतर हा बी ग्रुप आहे. बी ग्रुपमध्ये जे या ठिकाणी क्रियापद आलेले आहेत त्यांचं दुसरं आणि तिसरं रूप समान आहे. तर तुम्ही ही सगळी पाठांतर करा, जेणेकरून तुम्हाला पॅसिव्ह वाक्य करताना यांचा उपयोग होईल. त्याच्यानंतर सी ग्रुप, सी ग्रुपमध्ये लक्षात घ्या, या ठिकाणी तिन्ही रूप समान असलेली क्रियापद दिलेली आहेत. जेवढी या ठिकाणी आहेत तेवढी दिलेली आहेत, ही सगळी तुम्ही पाठांतर करायची आहेत. आणि शेवटी डी ग्रुप. आता डी ग्रुपमध्ये जी क्रियापद आहेत त्यांना ईडी प्रत्यय लागतो सेकंड फॉर्म मध्ये आणि थर्ड फॉर्म मध्ये. तर जी क्रियापद ए बी सी मध्ये बसत नाहीत ती सगळी डी मध्ये येतात. तर तुम्हाला ए बी सी ही तीन ग्रुप चांगल्या प्रकारे पाठांतर करावे लागतील. डी ग्रुप हा तुमचा आपोआप पाठांतर होईल. तर या ठिकाणी एबीसी मध्ये जी क्रियापद दिलेली आहेत ती अर्थासहित आहे, ती तुम्ही सगळे पाठांतर करा, जेणेकरून तुम्हाला वाक्याचा टेन्स बदलता येईल किंवा पॅसिव्ह मध्ये रूपांतर करता येईल किंवा वाक्याचा टेन्स तुम्हाला ओळखता येईल. आता व्हिडिओच्या शेवटी मी काही एक्झाम्पल दिलेले आहेत, ती तुम्ही सोडवायची आहेत. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.